कायद्याने नाही हा तर काही गुन्हा नाही ना तर आम्ही कायद्याची केस करण्यासाठी गेलो होतो आष्टी पोलीस स्टेशनला आम्ही एक व्यापारी माणसं काय आहे आष्टी पोलीस स्टेशनला केस करण्यासाठी गेलो आणि केस करून गेल्यावरती रिटर्न जाताना आम्हाला ज्यांची केस केली केस केल्यामुळं त्यांनी आम्हाला ती पंधरा ते सोळा जणांनी आडून मारलं ते मारण्यामध्ये त्यांना त्यांनी स्वतः त्या कासरीच्या पुलावरती गाडी आडवी घेतली आमच्या गाडी गाडी आडवी लागली आम्ही काचावरती घेतल्या होत्या काचा खाली घेतल्या नाही म्हणून त्यांनी आमच्या गाडीची रॉडनी लाकडी रॉड आणि लोखंडी रॉडनी गाडीच्या काचा फोडल्या <coughs> ते। खाली गाडीच्या खाली गाडीच्या खाली म्हणत होते त्यांनी गाडीच्या काचा तोडून आम्हाला मला खाली घेतला स्वतःला सहा ते सात ते आठ जणांनी मला चार फावट्याचे रॉड लाकडी रॉड आहेत का चार ते पाच फावडेची रॉड माझ्या अंगावरती मोडली स्वतः काहीच नाही मी तर एक का एक एकतरी मी स्वतः जीव गेला म्हणून सोडून दिलं होतं आम आम्हाला तिथं काही जीव मारण्यासाठी झाली होती आणि जे ते जातानी पण हे बोलले की ना जर तुम्हाला त्यासोबत नाही लागत असतो ना तर सगळ्यात जीवच मारून टाकतो असे जीव मारण्याची धमकी दिली त्यांनी आता आमचं तर काही गुन्हा नाही ना आम्ही काही त्यांनी केलं होतं ना आज पूर्ण शरीराचे आज एवढं त्रास होतो आता वेदना भरपूर होत्या आता हे पूर्ण माणसं म्हणजे आमचं ते साईडचं तर काही क्षेत्र नाही त्याच्यामध्ये एक ओळखीच होता आमचं पाहुणा होता ते पण मी त्याला म्हणलं तू पाहुणा आहे पाहुणा आहे म्हणून पण योगेश मुक्टकोय म्हणून तरी पण त्यांनी विचार कसलाही विचार न करता इतक्या नल ते काही सांगताच येत नाही या गोष्टीवरती आता ते क्षण आठवलं म्हणजे मी तर आहे ना म्हणजे काही सुधारलंच नाही त्या काळात म्हणजे खाली पाडून तर पार स्वतः जीव सोडला तुम्ही म्हणलं आता काय खरं नाही आपला आपण तर काय शेवटचा दिवस आहे आजचा माझी एवढीच मागणी आहे आम्ही असं काही दिन वागतो त्याला तरी काही दिन वागणं हा तर काय घेऊन नाही ना काही हो ना ना। दिन वागल्यावरती पण अशी जर गुंड लोकं येऊन जर मारत दिवसा ढवळे मारतात आणि चार म्हणजे बस वगैरे जर थांबलेला असेल त्यांनी तर माझा जीवच घेतला होता म्हणजे भरपूर लोक गोळा मग ते पळून गेले म्हणजे आमच्यावरती दोन तीन वाजल्यापासून ते पारल्यागच करत होते आम्ही पोलीस स्टेशनला केस करायला गेलो तिथपर्यंत त्यांचे म्हणजे नाही का म्हणजे पाळत राखूनच होती ते आमच्यावर आणि विशेष म्हणजे माझ्या आईला आहे ना एखादी महिला पाहून तरी कोणी काही बोलणार नाही महिलेला पण इतकं मारलं ना आता इतकं वाईट वाटत होतं तिला स्वतःला लाकडी रॉड आणि लोखंडीच्या रॉडनी मारलं म्हणजे खूप वाईट वाटत असतो तर त्यांनी आपल्याला देऊन पाप केलं की के, आपल्या समोर त्यांना मारताना वाटते ते खूप म्हणजे खूप हृदयदावक घटना होती म्हणजे सांगण्यास सगळं लाज वाटते इतके ते मानसिक निर्दैव असू शकतात की की त्यांना एवढं म्हणजे सुद्धा कळालेलं नाही सगळे पुरुष तोंडाला रुमाल वगैरे बांधून होते आज म्हणजे काही सांगता येत नव्हते इतकी म्हणजे परिस्थिती बेकार झाली होती